ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांच्यावर अडचणींचा डोंगर वाढताना दिसत आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या विरोधात केलेल्या वक्तव्यानंतर त्यांच्यावर rashtrawadi काँग्रेसमधील अजित पवार गटाच्या पदाधिकाऱ्यांनी निशाणा साधला होता. आता हाकेंवरच त्यांचे जवळचे सहकारी मानले जाणारे हनुमंत धायगुडे पाटील यांनी सोशल मीडिया पोस्ट करत गंभीर स्वरूपाचे आरोप केले आहेत. नेमकं काय आरोप केलेत ते जाणून घेऊयात. लक्ष्मण हाके ओबीसी समाजाच्या नावाखाली ब्लॅकमेलिंग करतात असा दावा करण्यात आला आहे. पोस्टमध्ये धायगुडे म्हणतात की हाके हा समाजकारणातील राखी सावंत आहे. तो फक्त प्रसिद्धी, टी आर पी आणि पैशासाठी काहीही करायला तयार असतो. त्याला ओबीसी, गावगाडा किंवा अठरा पगड जातींच्या समाजाशी काही देणं घेणं नाही. तो एक भुरटा लुटारू आहे असं म्हणत धायगुडेंनी हाकेंवर आरोप केले आहेत. दरम्यान काही दिवसांपूर्वी लक्ष्मण हाके यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यावर टीका करताना अजित पवार आठ दिवस सत्तेपासून दूर राहू शकत नाहीत, त्यांनी मागासवर्गीय समाजाचा निधी आपल्या लाडक्या बहिणीसाठी वळवला असा आरोप केला होता. या वक्तव्यानंतर अजित पवार गटातील युवकांचे अध्यक्ष suraj chavhan यांनी हाके याला महाराष्ट्रात कुठेही फिरू देणार नाही असा इशाराही दिला होता. त्याचबरोबर अमोल मिटकरी यांनी आरोप केला होता की हाके यांनी स्वतःची गाडी फोडण्याची सुपारी आपल्याच लोकांना दिली होती, जेणेकरून सहानुभूती मिळवता येईल. आता अगदी जवळच्या सहकार्यानेच आरोप केल्याने लक्ष्मण हाके यांच्यावर सामाजिक आणि राजकीय पातळीवर दबाव वाढण्याची शक्यता आहे. त्यांच्या भूमिकेबाबत समाजात आणि त्यांच्या समर्थकांमध्येही संभ्रम निर्माण होण्याची शक्यता नाकारता येत नाही. लक्ष्मण हाके यांना याबाबत विचारल्यावर कोणतीही प्रतिक्रिया देणार नसल्याचं त्यांनी म्हटलं आहे.